आयुष्मान भारत मिशन महाराष्ट्र समितीच्या प्रमुखपदी निवड झाल्याबद्दल डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांचा वीरशैव लिंगायत समाजाच्या वतीने सत्कार करण्यात आला.
आयुष्यमान भारत मिशन महाराष्ट्र समितीच्या प्रमुखपदी निवड झाल्यानंतर डॉक्टर ओमप्रकाश शेटे हे सोलापूर दौऱ्यावर आले असता वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानच्या वतीनं त्यांचा पुष्पहार, शाल, फेटा बांधून सत्कार करण्यात आला. सत्काराला उत्तर देताना डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांनी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठान करत असलेल्या कार्याचं कौतुक केलं. महाराष्ट्रातील बहुसंख्य असलेल्या लिंगायत समाजासाठी वीरशैव लिंगायत प्रतिष्ठानकडून वीरशैव लिंगायत कन्नड भवन निर्माण होत आहे, यासाठी आपण शासनाकडे पाठपुरावा करू असं आश्वासन त्यांनी यावेळी दिलं. याप्रसंगी शिवव्याख्यानकार डॉक्टर शिवरत्न शेटे, प्रतिष्ठानचे मंगेश स्वामी, महेश बेंबळगी स्वामी, मानाचा कसबा गणपती मंडळाचे अध्यक्ष शशिकांत बिराजदार, अनिल वजीरकर, श्रीशैल बिराजदार, प्रतिष्ठानचे अध्यक्ष राजशेखर विजापुरे आदींची उपस्थिती होती.